नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या चॅनलवर पोलीस भरतीसाठी महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव आपण घेत असतो. तर त्याच सिरीजमध्ये आपण आज पोलीस भरतीचे दोन हजार चोवीसला जे पेपर झाले त्या पेपरमधील सामान्य ज्ञान या विषयाचे महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, हे प्रश्न रिपीट होऊ शकतात, त्यामुळे जर तुमचा पेपर अजून झालेला नाहीये तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्याचबरोबर जर तुम्ही पुढच्या भरतीचा अभ्यास करत आहात तर हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढच्या भरतीसाठी देखील तुम्हाला हे सर्व व्हिडिओ पाहता येतील. त्याचबरोबर तुमचे जे कोणी मित्रमैत्रिणी पोलीस भरतीची तयारी करत आहेत त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. तसेच यांसारख्या आणखी प्रश्नांचा सराव तुम्हाला क्विज मार्फत करायचा आहे तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून टेलिग्राम चॅनल जॉईन करा. याच प्रकारचे पन्नास ते शंभर प्रश्न आपण दररोज आपल्या टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या प्रश्नांचा सराव करण्यासाठी काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. ठीक आहे, चला तर मग आता वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक एक, भारतातील पहिल्या बहुउद्देशीय हरित हायड्रोजन पायलट प्रकल्पाचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले? तर मित्रांनो, ही एप्रिल महिन्यातील चालू घडामोडी आहे. ठीक आहे, चालू घडामोडींवरील प्रश्न आहे. या ठिकाणी काय झालेलं आहे तर हिमाचल प्रदेशमधील झाकरी या ठिकाणी Nathpa Jhakri hydro power station म्हणजे N J H P S हे बांधण्यात आलेलं आहे. ठीक आहे, याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय दोन हिमाचल प्रदेश. याची क्षमता विचारली जाऊ शकते, किती आहे, एक हजार पाचशे मेगावॅट. ठीक आहे, प्रश्न क्रमांक दोन, अलीकडेच उद्रेक झालेला सेमेरू ज्वालामुखी कोणत्या देशात आहे? मित्रांनो, उद्रेक होणारे बहुतेक ज्वालामुखी आहेत ते दक्षिण आशियामध्ये आहेत आणि ते इंडोनेशियाच्या आसपास आहेत आणि हा सेमेरू ज्वालामुखी आहे तो देखील इंडोनेशियामध्ये आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय तीन. प्रश्न क्रमांक तीन, दूरदर्शन किसान डी डी किसान चॅनलचे मे दोन हजार चोवीस पासून टिंबटिंब नावाचे दोन ए आय अँकर सादर केले आहेत. आता मित्रांनो, डी डी किसाननं दोन हजार चोवीस पासून मे महिन्यापासून दोन नवीन ए आय अँकर म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स असणारे बातम्या सांगणारे लोक किंवा बातम्या सांगणारी प्रणाली त्यांनी विकसित केलेली आहे आणि लोकांसमोर सादर केली आहे. त्याचं नाव काय आहे मित्रांनो, तर एक आहे क्रिश आणि दुसरी आहे भूमी. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय तीन क्रिश व भूमी. लक्षात ठेवायचं काय, D D Kisan A I anchor कोणते कोणते, क्रिश आणि भूमी. ठीक आहे, प्रश्न क्रमांक चार, आधुनिक इतिहासातील सर्व हिमनद्या गमावणारा पहिला देश कोणता? आता मित्रांनो, आधुनिक म्हटलेलं आहे, ठीक आहे, म्हणजे आजच्या काळातील. तर या अगोदर कधी झालं काय झालं याचा विचार न करता आजच्या काळामध्ये कोणत्या देशामध्ये हिमनद्या पूर्णपणे वितळलेल्या आहेत असा प्रश्न आहे. ठीक आहे, तर मित्रांनो असा देश आहे दक्षिण अमेरिका खंडातील व्हेनेझुएला हा देश. या देशामध्ये ज्या हिमनद्या होत्या तर त्या सर्व आता लुप्त झालेल्या आहेत, विलुप्त झालेल्या आहेत. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय दोन व्हेनेझुएला. हा या देशाने आपल्या सर्व हिमनद्या गमावलेल्या आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पाच, एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये चिपको आंदोलन कोणत्या राज्यात सुरू झाले? मित्रांनो, एकोणीसशे त्र्याहत्तरला उत्तराखंडमध्ये काय झालं होतं तर अलकनंदा नदीचं खोरं आहे, त्या खोऱ्यामध्ये जे लोक राहत होते त्या लोकांना तिथली जी झाडं होती तोडण्यास मनाई करण्यात आली होती. त्याचबरोबर सरकारनं काय केलं होतं तर मोठमोठ्या कंपन्यांना झाडं तोडण्याची परवानगी दिली होती आणि या परवानगी विरोधातच प्रत्येक झाडाला मिठी मारून चिपको आंदोलन करण्यात आलं होतं. ठीक आहे, म्हणजे राज्य कोणतं? उत्तराखंड. पर्याय चार. कोणत्या नदीचं खोरं? अलकनंदा नदीचं खोरं. ठीक आहे, वर्ष काय? एकोणीसशे त्र्याहत्तर. तर मित्रांनो, तुम्ही मला कमेंट करून सांगा की चिपको आंदोलनाचं नेतृत्व कोणी केलं? जर तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंट करा आणि येत नसेल तर यूट्यूबवर पहा, गुगलला सर्च करा किंवा पुस्तकामध्ये वाचा, परंतु याबद्दल माहिती घेऊन ठेवा, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. प्रश्न क्रमांक सहा, सुनील छेत्री कोणत्या खेळाशी संबंधित आहे? मित्रांनो, चालू घडामोडीवरचाच प्रश्न आहे. नुकतेच यांनी निवृत्ती जाहीर केली आहे, त्यामुळे यांच्यावर प्रश्न येऊ शकतो की सुनील छेत्री कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? कोणत्या खेळाशी? तर फुटबॉल. ठीक आहे, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सात, आबेल पुरस्कार कोणत्या विषयासाठी दिले जाते? आता मित्रांनो, आबेल पुरस्कार ज्या प्रकारे नोबेल पुरस्कार आहे त्याप्रमाणे गणित या विषयासाठी आबेल पुरस्कार दिला जातो. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय एक, गणित. तर मित्रांनो, याची सुरुवात कधी झाली होती? आबेल पुरस्काराची सुरुवात आहे ती दोन हजार तीन साली झाली होती आणि दोन हजार चोवीसला रिसेंटली हा पुरस्कार आहे तो मायकल टॅलाग्रांड यांना देण्यात आलेला आहे. ठीक आहे, याबद्दल माहिती विचारली जाऊ शकते की पुरस्कार कोणाला देण्यात आला? मायकल टॅलाग्रांड. प्रश्न क्रमांक आठ, दोन हजार चोवीसचा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कोणत्या व्यक्तीला देण्यात आला? आता मित्रांनो, लता दीनानाथ मंगेशकर पुरस्काराला सुरुवात कधी झाली? तर दोन हजार बावीस मध्ये झाली. कधी? दोन हजार बावीस मध्ये. आणि दोन हजार चोवीसला तीन व्यक्तींना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. किती व्यक्तींना? तीन व्यक्तींना. कोण कोण? तर एक अमिताभ बच्चन, दुसरं रणदीप हुड्डा आणि तिसरा ज्येष्ठ गायक ए आर रहमान. ठीक आहे, या तिघांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. मग या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? पर्यायामध्ये कोणाचं नाव आहे? अमिताभ बच्चन यांचं, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. सुरुवात कधी झाली लक्षात ठेवा, दोन हजार बावीस पासून. प्रश्न क्रमांक नऊ, ट्वेल्थ फेल हा चित्रपट कोणत्या I P S अधिकारी यांच्या जीवनावर आधारित आहे? मित्रांनो, हा चित्रपट सर्वांनी पाहिला असेलच. ट्वेल्थ फेल, बारावी नापास हा चित्रपट आहे तो बारावी नापास झालेल्या मनोज कुमार यांच्या I P S बनण्याच्या प्रवासाचा आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय तीन, मनोज कुमार शर्मा. प्रश्न क्रमांक दहा, अर्थशास्त्राचा जनक म्हणून खालीलपैकी कोणाचा उल्लेख करावा लागेल? आता मित्रांनो, अर्थशास्त्राविषयी संकल्पना मांडणारा आणि आपल्या वेल्थ ऑफ नेशन या पुस्तकातून अर्थशास्त्र जगापर्यंत पोहोचवणारा ॲडम स्मिथ याला अर्थशास्त्राचा जनक असं म्हटलं जातं. ठीक आहे, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. जर विचारलं की भारतीय अर्थशास्त्राचा जनक कोण, तर मित्रांनो काय नाव असणार आहे? तर नाव असणार आहे चाणक्य किंवा कौटिल्य. त्याचबरोबर जर विचारलं की भारतातील आर्थिक सुधारणांचा जनक कोण, तर कोण असणार आहे? पी व्ही नरसिंहराव. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण पोलीस भरतीचे प्रश्न पाहत आहोत त्याच प्रकारचं स्पष्टीकरण आणि त्याच प्रकारचे प्रश्न स्वतः वेळ लावून सोडवण्यासाठी आपल्याकडे एक टेस्ट सिरीज देखील आहे, ज्यामध्ये आपण फक्त पंचवीस रुपयांमध्ये दहा प्रश्नपत्रिका तुम्हाला देत आहोत. तर मित्रांनो, यामध्ये प्रत्येक प्रश्नाचं पूर्ण स्पष्टीकरण आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर ज्या प्रकारे आपण या ठिकाणी सांगत आहोत, पूर्ण माहिती देत आहोत, त्याच प्रकारची माहिती आपल्या बोलीभाषेमध्ये आपण त्या प्रश्नपत्रिका सिरीजमध्ये दिलेली आहे. त्यामुळे जर तुमचा पेपर अजून झालेला नाहीये किंवा तुम्ही पुढच्या भरतीसाठी तयारी करत आहात तर फक्त पंचवीस रुपयांमध्ये दहा प्रश्नपत्रिका मिळवण्याची संधी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आम्हाला टेलिग्रामवर मेसेज करायचा आहे आणि मेसेज केल्यानंतर तुम्हाला आमच्याकडून डेमो प्रश्नपत्रिका अगदी फ्री दिली जाईल. त्याचबरोबर जर तुम्हाला डेमो प्रश्नपत्रिका योग्य वाटली आणि याच प्रकारचे प्रश्न येतात असं वाटलं तर तुम्ही फक्त पंचवीस रुपयांमध्ये दहा प्रश्नपत्रिका खरेदी करू शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक अकरा, ग्लिम्पसेस ऑफ वर्ल्ड हिस्ट्री हे पुस्तक कोणी लिहिले आहे? मित्रांनो, हे पुस्तक आहे पंडित जवाहरलाल नेहरू यांचं, म्हणजे पर्याय दोन. त्याचबरोबर यांची आणखी पुस्तकं लक्षात ठेवा, त्यापैकी एक कोणतं असणार आहे? Discovery of India. प्रश्न क्रमांक बारा, मराठीतील पहिले साप्ताहिक दर्पण कोणी सुरू केले होते? आता मित्रांनो, मराठीतील पहिले साप्ताहिक किंवा पहिले वृत्तपत्र दर्पण हे होतं. ठीक आहे, प्रश्न काय येणार आहे की दर्पण हे काय होतं, तर हे काय होतं? साप्ताहिक होतं. तर मित्रांनो, हे बाळशास्त्री जांभेकर यांनी अठराशे बत्तीसला सुरू केलं होतं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय एक, बाळशास्त्री जांभेकर. वर्ष कोणतं? अठराशे बत्तीस. प्रश्न क्रमांक तेरा, भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प कोठे उभारण्यात आला? मित्रांनो, भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प आहे तो एकोणीसशे एकोणसत्तरला तारापूर या ठिकाणी उभारण्यात आला. ठीक आहे, पर्याय दोन आपलं उत्तर आहे. वर्ष काय? एकोणीसशे एकोणसत्तर. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला आणखी एक प्रश्न विचारला जाईल की हा प्रकल्प उभारण्यासाठी भारताला कोणी मदत केली, तर मित्रांनो याचं उत्तर काय असणार आहे? अमेरिका. प्रश्न क्रमांक चौदा, पितळखोरा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहेत? मित्रांनो, ही लेणी आहे ती छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहेत आणि यांना वेरूळच्या लेण्यापेक्षा प्राचीन मानलं जातं. ठीक आहे, म्हणजे पर्याय दोन छत्रपती संभाजीनगर हे आपलं उत्तर असणार आहे. अजिंठा वेरूळच्या लेण्यांपेक्षा ही लेणी प्राचीन असल्याचं मानलं जातं. आणि मित्रांनो, या लेण्यांबद्दल अभ्यास कोणी केला असा प्रश्न येऊ शकतो, तर त्यांचं नाव काय असणार आहे? डॉक्टर म न देशपांडे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पंधरा, गिरणा नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? आता मित्रांनो पहा, गिरणा नदीचा उगम कुठे होतो? नाशिकमध्ये होतो आणि पुढे जाऊन ती जळगावमध्ये तापी नदीला मिळते. ठीक आहे, म्हणजे उत्तर काय? पर्याय दोन तापी. उगम कुठे झाला? नाशिक, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक सोळा, बेतला राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? मित्रांनो बेतला राष्ट्रीय उद्यान आहे ते झारखंड या राज्यामध्ये आहे. पर्याय दोन आपलं उत्तर आहे. ठीक आहे, या ठिकाणी एक व्याघ्र प्रकल्प देखील आहे. प्रश्न क्रमांक सतरा, देशात डॅश डॅश या राज्यात तांदळाचे सर्वाधिक उत्पन्न निघते. आता मित्रांनो तांदूळ म्हटले की काय? किनाऱ्यावरचे राज्य, आणि यापैकी सर्वात महत्त्वाचं आणि मोठं राज्य कोणतं आहे? पश्चिम बंगाल, ज्यामध्ये तांदळाचं उत्पादन सर्वाधिक होतं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय तीन पश्चिम बंगाल. प्रश्न क्रमांक अठरा, डायनामाइट याचा शोध कोणी लावला? मित्रांनो डायनामाइट म्हणजे काय? तर स्फोट घडवण्यासाठी लागणारा स्फोटक याचा शोध कोणी लावला होता? तर अठराशे सहासष्टला अल्फ्रेड नोबल यांनी याचा शोध लावलेला होता. ठीक आहे, पर्याय दोन आपलं उत्तर आहे. मित्रांनो यांच्या नावानंच नोबेल पारितोषिक दिलं जातं. ठीक आहे, प्रश्न क्रमांक एकोणीस, Central Water and Power Research Centre कोणत्या राज्यात आहे? मित्रांनो Central Water and Power Research Centre याची स्थापना आहे ती एकोणीसशे सोळाला पुणे या ठिकाणी करण्यात आली होती. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय तीन पुणे. प्रश्न क्रमांक वीस, महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा ठरण्याचा मान डॅश डॅश या जिल्ह्यास मिळालेला आहे. याचं उत्तर काय आहे? सिंधुदुर्ग. पर्याय दोन आपलं उत्तर आहे. काही ठिकाणी म्हटलं जातं की एकोणीसशे नव्याण्णव साली सिंधुदुर्गला भारतातील पहिला पर्यटन जिल्हा म्हणून घोषित करण्यात आलं, तर काही ठिकाणी म्हटलं जातं की एकोणीसशे सत्त्याण्णवला. त्याचबरोबर तर काही ठिकाणी म्हटलं जातं की दोन हजार सोळाला सप्टेंबरमध्ये सिंधुदुर्गला पर्यटन जिल्हा म्हणून घोषित करण्यात आलं. त्यामुळे यावर कन्फ्युजन आहे, परंतु लक्षात ठेवा पहिला जिल्हा कोणता आहे? सिंधुदुर्ग. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, भंडारदरा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? हा प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? तर मित्रांनो हा प्रवरा नदीवर आहे आणि अहमदनगरमधील अकोले या तालुक्यामध्ये आहे. ठीक आहे, म्हणजे जिल्हा कोणता? अहमदनगर. पर्याय तीन आपलं उत्तर आहे. तालुका कोणता? अकोले. त्याचबरोबर नदी कोणती? तर प्रवरा नदी. ठीक आहे, तर मित्रांनो आणखी एक प्रश्न येणार आहे की भंडारदरा प्रकल्पाच्या जलाशयाला कोणतं नाव देण्यात आलेलं आहे? तर काय आहे याचं नाव? विल्सन बंधारा किंवा विल्सन डॅम. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बावीस, सतीची प्रथा कोणत्या गव्हर्नर जनरलने बंद केली? मित्रांनो याचं उत्तर काय? पर्याय चार, लॉर्ड विल्यम बेंटिक यानं अठराशे एकोणतीसला सतीची प्रथा बंद करणारा कायदा आणला. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, लंडनमध्ये इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? मित्रांनो लंडनमध्ये इंडिया हाऊसची स्थापना आहे ती एकोणीसशे पाचला श्यामजी कृष्ण वर्मा यांनी केली होती. पर्याय एक आपलं उत्तर आहे. तर आणखी एक लक्षात ठेवा, लंडनमध्येच ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना आहे ती अठराशे सहासष्टला दादाभाई नौरोजी यांनी केली होती. त्यामुळे या दोन संस्था लक्षात ठेवा, इंडिया हाऊस आणि ईस्ट इंडिया असोसिएशन.
प्रश्न क्रमांक चोवीस, आधुनिक भारताचा निर्माता कोणाला म्हटले गेले? मित्रांनो, राजा राम मोहन रॉय यांच्या समाजकार्यामुळे आणि सुधारणावादी ध्येयामुळे किंवा धोरणामुळे त्यांना आधुनिक भारताचा निर्माता असं म्हटलं जातं. ठीक आहे, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण आहेत? मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या कलम चौसष्ट मध्ये सांगितलं गेलं आहे की भारताचे उपराष्ट्रपती आहेत ते राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतील किंवा सभापती असतील. ठीक आहे, त्याचबरोबर भारतीय राज्यघटनेच्या कलम एकोणनव्वद मध्ये राज्यसभेच्या सभापती आणि उपसभापती पदाची तरतूद आहे. त्यामध्ये देखील सांगितलं गेलं आहे की उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतील. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय दोन. प्रश्न क्रमांक सव्वीस, भारतीय निर्यात आयात बँकेची स्थापना कधी झाली? मित्रांनो, निर्यात आयात बँक म्हणजे काय? Import export bank, Exim bank. ठीक आहे, एक्झिम बँकेची स्थापना कधी झाली? एक जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, क्रेडिट कार्ड सुरू करणारी भारतातील पहिली बँक कोणती आहे? मित्रांनो, भारतामध्ये क्रेडिट कार्ड सेवा आहे ती कधी सुरू झाली? एकोणीसशे ऐंशीला. ठीक आहे, एकोणीसशे ऐंशीला सेंट्रल बँक ऑफ इंडिया हिनं भारतामध्ये क्रेडिट कार्ड सेवा सुरू केली होती, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, ह्या बँकेची स्थापना कधी झाली होती? तर एकोणीसशे अकराला. लक्षात ठेवा, एकोणीसशे अकराला सेंट्रल बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली आणि एकोणीसशे ऐंशी दशकामध्ये त्यांनी क्रेडिट कार्ड सेवा सुरू केली. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, वांचू समिती कशाशी संबंधित आहे? मित्रांनो, लोक कर चुकवतात कोणत्या प्रकारचा? तर इन्कम टॅक्स, आयकर, आणि तो कोणत्या प्रकारचा असतो? प्रत्यक्ष कर असतो. आणि या कराची चोरी किंवा लपवणं रोखण्यासाठी केंद्र सरकारनं वांचू समिती नेमली होती. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय तीन, प्रत्यक्ष कर, प्रत्यक्ष कराशी संबंधित वांचू समिती नेमण्यात आली होती. ठीक आहे, वर्ष काय होतं मित्रांनो? एकोणीसशे एकाहत्तरला ही वांचू समिती नेमण्यात आली होती. प्रश्न क्रमांक एकोणतीस, जॉन एड्रियन शेफर्ड बॅरन हे कशाशी संबंधित आहे? मित्रांनो, हे नाव आहे ते ए टी एमशी संबंधित आहे, कारण यांच्या हाताखालील टीमनं ए टी एमचा म्हणजे ऑटोमेटेड टेलर मशीनचा शोध लावला होता. ठीक आहे, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तीस, डॅश डॅश हे नीती आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. मित्रांनो, आपल्याला माहित आहे नीती आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण? पंतप्रधान, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, या संबंधी आणखी एक प्रश्न काय असणार आहे? नीती आयोगाची स्थापना कधी करण्यात आली होती? एक जानेवारी दोन हजार पंधरा. प्रश्न क्रमांक एकतीस, I T उद्योगातील आघाडीमुळे भारतातील डॅश डॅश शहर सिलिकॉन व्हॅली म्हणून ओळखले जाते. आता मित्रांनो, अमेरिकेमध्ये ज्या ठिकाणी I T उद्योगाचा विकास झालेला आहे त्या ठिकाणाला सिलिकॉन व्हॅली असं म्हटलं जातं. आणि त्याच धर्तीवर भारतामध्ये ज्या ठिकाणी I T उद्योगाचा विकास मोठ्या प्रमाणावर झालेला आहे त्याला काय म्हटलं गेलं आहे? सिलिकॉन व्हॅली म्हटलं गेलं आहे. आणि याचं उत्तर काय असणार आहे मग? बेंगलोर, कारण या ठिकाणी I T उद्योगाचा विकास मोठ्या प्रमाणात झालेला आहे. पर्याय चार आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, दूषित पाण्यापासून पसरणारा रोग कोणता आहे? आता मित्रांनो, कुष्ठरोग बॅक्टेरियामुळे पसरतो आणि कशामुळे? हवेमार्फत, तसेच जास्त वेळ सान्निध्यात राहिल्यामुळे पसरतो. निमोनिया हा देखील हवेमार्फत पसरतोय. मधुमेह हा अनुवांशिक असतो किंवा शरीरामध्ये काहीतरी इन्सुलिनच्या कमतरतेमुळे निर्माण होतोय. ठीक आहे, तर कावीळ आहे तो पाण्यामार्फत पसरू शकतो, म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय तीन हा रोग पाण्यामार्फत पसरतोय. प्रश्न क्रमांक तेहतीस, डब्ल्यू एच ओद्वारे भारत पोलिओमुक्त देश म्हणून कोणत्या वर्षी घोषित करण्यात आला? मित्रांनो, सत्तावीस मार्च दोन हजार चौदाला डब्ल्यू एच ओनं भारताला पोलिओमुक्त देश म्हणून घोषित केलं होतं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय एक दोन हजार चौदा. प्रश्न क्रमांक चौतीस, हत्ती रोग संशोधन केंद्र महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? मित्रांनो, हत्ती रोग म्हणजे काय? तर फिलेरियासिस हा फिलेरिया नावाच्या अळीमुळे होतो आणि ही अळी कोणामुळे पसरते? तर क्युलेक्सी नावाच्या डासामुळे पसरते. ठीक आहे, तर मित्रांनो त्यामुळे काय होतं तर फिलेरियासिस नावाचा रोग होतो आणि या रोगामध्ये काय होतं तर पाय सुजतात आणि हत्तीसारखे होतात, म्हणून याला हत्ती रोग म्हटलं जातं. आणि महाराष्ट्रामध्ये याचं संशोधन केंद्र आहे ते वर्धा जिल्ह्यामध्ये आहे, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. हत्ती रोग म्हणजे कोणता? फिलेरियासिस, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक पस्तीस, पेशीची ऊर्जा केंद्रे कोणास म्हणतात? मित्रांनो, पेशीमध्ये जी ऊर्जा असते ती एटीपीच्या स्वरूपात तंतुकणिकामध्ये म्हणजेच मायटोकॉन्ड्रियामध्ये साठवली जाते, म्हणून या ठिकाणी मायटोकॉन्ड्रियाला म्हणजेच तंतुकणिकेला पेशीचं ऊर्जा केंद्र म्हणजे पॉवर हाऊस ऑफ सेल असं म्हटलं जातं. ठीक आहे, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. याच प्रकारे आपल्याला पेशीची इतर अंगक आणि त्यांची कार्य लक्षात ठेवायची आहेत. ठीक आहे, प्रश्न क्रमांक छत्तीस, चार्ल्स डार्विन यांनी डॅश डॅश या ग्रंथात उत्क्रांतीवादाचा सिद्धांत मांडला. मित्रांनो, चार्ल्स डार्विन यांनी त्यांच्या ओरिजिन ऑफ स्पेसीज या ग्रंथामध्ये उत्क्रांतीवादा वादाचा सजीवांच्या उत्क्रांतीवादाचा सिद्धांत मांडलेला आहे, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. म्हणून यांनाच उत्क्रांतीवादाचा जनक असं म्हटलं जातं, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक सदतीस, केक आणि पाव हलके व सच्छिद्र बनवण्यासाठी डॅश डॅशचा उपयोग करतात. आता मित्रांनो आपल्याला माहित आहे केक असू दे, ढोकला असू दे, भजी, वडापाव काही असू दे, त्या सर्वांमध्ये ते मऊ आणि सच्छिद्र होण्यासाठी त्यामध्ये काय करतो आपण? खाण्याचा सोडा घालतो. आणि याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात किंवा वैज्ञानिक भाषेत काय म्हणतात? Sodium bicarbonate. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय चार, सोडियम बायकार्बोनेट म्हणजे खाण्याच्या सोड्याचा वापर केला जातो. तर मित्रांनो, काही वेळा याचं सूत्र देखील विचारलं जाईल. काय असणार आहे? N A H C O three. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अडतीस, दत्त मंदिरासाठी प्रसिद्ध असलेले देवगड हे अहमदनगर जिल्ह्यातील ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? मित्रांनो, देवगड आहे ते अहमदनगरमधील नेवासा या तालुक्यामध्ये आहे. म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. याच प्रकारे आपल्या जिल्ह्यातील महत्त्वाचे ठिकाण आणि त्यांचे तालुके पाठ करून ठेवायचे आहेत. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, खालीलपैकी कोणती नदी अहमदनगर जिल्ह्यातून वाहत नाही? मित्रांनो, गोदावरी, प्रवरा, मुळा, त्याचबरोबर ढोरा, घोड, हंगा या नद्या आहेत त्या अहमदनगर जिल्ह्यातून वाहतात. तर कऱ्हा नदी आहे ते मित्रांनो पुणे जिल्ह्यातील आहे, म्हणून या ठिकाणी ही अहमदनगर जिल्ह्यातील नाही. ठीक आहे, पर्याय तीन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, बिस्मिल्ला खां हे प्रसिद्ध वादक कोणत्या वाद्यासाठी प्रसिद्ध आहेत? मित्रांनो, बिस्मिल्ला खां हे शहनाई म्हणजे सनई वादक होते. ठीक आहे, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, यांचा मृत्यू आहे तो एकवीस ऑगस्ट दोन हजार सहाला झालेला होता आणि त्यांना एकोणीसशे एकसष्टला पद्मश्री, एकोणीसशे अडुसष्टला पद्मभूषण, एकोणीसशे ऐंशीला पद्मविभूषण आणि दोन हजार एकला भारतरत्न पुरस्कार मिळालेले आहेत. ठीक आहे, त्यामुळे यांच्यावर प्रश्न येणार आहे की भारतरत्न विजेते बिस्मिल्ला खां हे कोणत्या वाद्यासाठी प्रसिद्ध होते? तर मित्रांनो, हे सनई वादक होते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, राजा केळकर वस्तुसंग्रहालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? मित्रांनो, राजा दिनकर केळकर संग्रहालय आहे ते पुणे या ठिकाणी आहे आणि या संग्रहालयाची सुरुवात आहे ती एकोणीसशे वीस मध्ये झाली होती. ठीक आहे, ठिकाण कोणतं? पुणे. प्रश्न क्रमांक बेचाळीस, अहमदनगर जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती वर्ग किलोमीटर आहे? मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे ते सतरा हजार अठ्ठेचाळीस. आपलं उत्तर काय? पर्याय दोन, सतरा हजार याच्या आसपास आपण उत्तर धरूया. ठीक आहे. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, सरिस्का हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? मित्रांनो, सरिस्का हे एक राष्ट्रीय उद्यान आहे, त्याचबरोबर एक व्याघ्र प्रकल्प देखील आहे आणि हा राजस्थानमध्ये आहे. म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. आणि याची सुरुवात कधी झाली होती? तर एकोणीसशे अठ्ठावन्नला वन्यजीव अभयारण्य म्हणून याची स्थापना झाली होती किंवा सुरुवात झाली होती आणि एकोणीसशे ब्याऐंशीला याला राष्ट्रीय उद्यान म्हणून घोषित करण्यात आलं होतं. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, कुंडकुलम अणुऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? मित्रांनो, कुंडकुलम किंवा कुडानकुलम हा अणुऊर्जा प्रकल्प आहे तो तमिळनाडूतील तिरुनेलवेली या जिल्ह्यामध्ये स्थापन करण्यात आला होता. ठीक आहे, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे तमिळनाडू. तर मित्रांनो, याला बांधायला सुरुवात कधी झाली होती? दोन हजार दोन साली. आणि यासाठी कोण मदत करत आहे? तर रशिया. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदान्वये अपराधांबद्दलच्या दोषसिद्धीबाबत संरक्षण दिलेले आहे? मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या कलम वीस मध्ये कोणत्याही व्यक्तीला त्याच्याविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्याशिवाय इतर कोणत्याही गुन्ह्यासाठी शिक्षा दिली जाऊ शकत नाही किंवा एकाच गुन्ह्यासाठी वारंवार शिक्षा दिली जाऊ शकत नाही, या प्रकारचं संरक्षण दिलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय दोन, दोषसिद्धीबाबत संरक्षण दिलेलं आहे. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, लंडन येथे ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना कोणी केली? मित्रांनो सांगितलं होतं दादाभाई नौरोजी अठराशे सहासष्टला. ठीक आहे, पर्याय दोन आपलं उत्तर आहे. त्याचबरोबर आणखी कोणती संघटना होती? तर इंडिया हाऊस. कोणी स्थापन केली होती? श्यामजी कृष्ण वर्मा, सॉरी श्यामजी कृष्ण वर्मा एकोणीसशे पाच. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, खालीलपैकी कोणते ठिकाण अहमदनगर जिल्ह्यामध्ये नाही? मित्रांनो, शिर्डी अहमदनगर, चौंडी अहमदनगर, भंडारदरा अहमदनगर आणि शिखर शिंगणापूर सातारा. मग या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय तीन. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, महाराष्ट्रात पोलीस अधिकारी यांना प्रशिक्षण देण्यासाठी महाराष्ट्र पोलीस अकॅडमी खालीलपैकी कोठे आहे? मित्रांनो, ही कुठे आहे? महाराष्ट्र पोलीस अकॅडमी पोलीस भरतीची तयारी करतोय आपण म्हटल्यावर माहित असलं पाहिजे आपल्याला, ही कुठे आहे? नाशिकमध्ये आहे. म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, माउंट अबू हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? मित्रांनो, माउंट अबू कुठे आहे? राजस्थानमध्ये आहे. म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. आणखी एक प्रश्न येऊ शकतो, माउंट अबू हे ठिकाण कोणत्या पर्वतरांगेमध्ये आहे? तर अरवली पर्वतरांगेमध्ये आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक पन्नास, शाली व गालीचे बनवण्यासाठी खालीलपैकी कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, भारतामध्ये विविध ठिकाणी विविध प्रकारचे शाली आणि गालीचे बनवले जातात. तर या ठिकाणी पहा श्रीनगर, त्याचबरोबर अमृतसर, होशियारपूर, मुलतान, आग्रा, अलाहाबाद, मिर्झापूर, जबलपूर आणि जयपूर या ठिकाणचे गालीचे प्रसिद्ध आहेत. ठीक आहे, आणि या ठिकाणी यापैकी कोणता पर्याय आहे? तर फक्त श्रीनगर आहे, म्हणून पर्याय चार श्रीनगर हे आपलं उत्तर असणार आहे. तर मित्रांनो आजसाठी फक्त एवढंच. अपेक्षा आहे की तुम्हा सर्वांना आजच्या प्रश्नांची उत्तरं समजली असतील आणि दिलेली माहिती व्यवस्थित समजली असेल. त्याचबरोबर जर या प्रश्नांविषयी काही शंका असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता किंवा डायरेक्ट डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरून डायरेक्ट कॉल करू शकता किंवा टेलिग्राम व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. तसेच याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहून भविष्यात देखील पोलीस भरती आणि इतर स्पर्धा परीक्षांचा सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच याच प्रकारचे आणखी व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावेत यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.